आज आपल्या सर्वांना धारावीच्या विषयाकरता मी बोलवलेलं आहे. धारावीच्या विषयासंदर्भात वारंवार गैरसमज पसरवले जात आहेत उबाठाच्या माध्यमातून आणि इतर पक्षांच्या माध्यमातून. तर सर्वात जो उबाठाच्या माध्यमातून जो प्रश्न निर्माण केलेला आहे सॉल्ट पॅनच्या जागेच्या संदर्भातला, धारावी पुनर् पुनर्वसन प्रकल्प जर मार्गी लावायचा असेल तर त्या ठिकाणी अतिरिक्त जागा ही धारावी पुनर्वसन प्रकल्पाला मिळणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यानुसार धारावी रिडेव्हलपमेंट जे कॉर्पोरेशन जे S S U V S P V बनवलेलं आहे, तर त्या कंपनीच्या माध्यमातून विविध ठिकाणी जागेची पडताळणी करण्यात आली आणि त्यानुसार मुलुंडच्या या ठिकाणी पहिल्या टप्प्यात जागा राज्य सरकारकडून हस्तांतरित करण्यात आली आणि दुसऱ्या टप्प्यात सॉल्ट पॅनची तीनशे साठ एकर जागा ही धारावी पुनर्वसन प्रकल्पाला हस्तांतरित करण्यात आलेली आहे.
आज शालांत परीक्षा इयत्ता बारावीची परीक्षा सुरू झालेली आहे. विद्यार्थ्यांच्या आयुष्यामधले दोन महत्त्वाचे टप्पे, एक दहावी आणि दुसरा बारावी. आज बारावीची परीक्षा सुरू होते. आज ह्या सहजीवन शाळेच्या ह्या प्रांगणामध्ये हे सेंटर आहे आणि जवळजवळ सहाशे विद्यार्थी इथे परीक्षा देत आहेत. या विद्यार्थ्यांनी दहावीचा टप्पा पार केलेला आहे आणि हा दुसऱ्या टप्प्यामध्ये आज परीक्षा देत आहेत. विद्यार्थी मेहनत घेत आहेत, शिक्षक त्यांना शिकवत आहेत आणि पालक त्यांना पाठिंबा देत आहेत, त्यांच्या पाठीशी उभे आहेत. आम्ही या समाजामध्ये राहतो आणि एक समाजाचा एक भाग आहोत, म्हणून दरवर्षी न चुकता अशा सेंटरवरती जाऊन आम्ही ह्या मुलांना शाबासकीची थाप देतो, त्यांच्या आयुष्यामध्ये पुढे जाण्याची चालना देतो, त्यांनी आयुष्यामध्ये पुढे जावं, मोठं व्हावं, चांगला अधिकारी बनावं, एखादा व्यावसायिक चांगला व्हावं, अशा माध्यमातून आम्ही त्यांना शुभेच्छा देत असतो.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने जे काल एक मताने जाहीर केलं त्याबद्दल रत्नागिरी जिल्ह्यातील समस्त मराठा समाज निश्चितपणे आज त्या सर्वांचे आभारी आहोत. मराठा समाजाला यापूर्वी मिळालेलं आरक्षण न्यायालयाच्या निर्देशामुळे थांबलं होतं, परंतु मराठा समाज गप्प बसला नाही. संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो लाखोच्या संख्येने मोर्चे निघाले. मराठ संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा एक जीव आहे या मोर्चाने दाखवून दिलं. यास्तव मराठा समाजाला जे आरक्षण मिळाले आणि मराठा म्हणून दहा टक्के आरक्षण मिळाले त्याबद्दल आम्ही निश्चित आभारी आहोत.
छत्रपती शिवाजी राजांच्या स्वराज्याचं राजधानी म्हणून ज्या रायगडाला सर्व जगामध्ये ख्याती आहे, त्या रायगडाची माती आमच्या कपाळी लावली आणि खऱ्या अर्थानं शिवछत्रपती शिवाजी राजांच्या जयंतीचं औचित्य साधून महाराष्ट्राच्या नंदनवनामध्ये सर्व देशवासियांना मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा दिल्या.
मेहनतीने आणि मोहिते साहेबांच्या पुढाकारानं आज जो निर्णय झाला तो निर्णय आपल्या सर्वांच्या बाजूने आहे आणि याच्यातल्या ज्या काही अडचणी होत्या त्या अडचणी दूर करण्याच्या अनुषंगाने समिती बसताय, तीन लोक तीन दिवस बसतायत आणि जे ज्यांच्या नावे कुठलीही संधी दिली गेली नाही, उरलेले आहेत पण खाते क्रमांक नाही, अशांची सुद्धा वाढ आपल्याला या यादीमध्ये करता येऊ शकते असं ॲडिशनल कलेक्टर साहेबांनी आपल्याला सांगितलं. तेव्हा
प्रकल्पग्रस्त एकजुटीचा.
तेव्हा सोमवारी साडे अकरापर्यंत आपण या संदर्भात वाट पाहू आणि मग त्यानंतर पुढचा निर्णय घेऊ.
त्या थोड्या दिवसात आम्हाला प्रकल्पग्रस्तांना कायमस्वरूपी नोकरी कंपनीत मिळणार आहे.
तीनशे चोवीस लोक घ्यायचे आहेत ना, त्याच्यावर कमिटीवर चार लोक आहेत, ते चार लोक कमी पडताळणी करून सोमवारी आपल्याला लेटर कंपनीला देतील असा का जिल्हाधिकारी साहेब बोलले.
माननीय जिल्हाधिकारी योगेश मशे साहेब यांच्या सहीचं पत्र सोमवारी तीनशे चोवीस घेण्याचे आदेश रिलायन्स कंपनीला देण्यात येतील अशी चर्चा झालेली आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.